संविधानावर आधारित राष्ट्रवाद आणि लोकशाही वाचवण्यासाठी थोर समाजसेवक बाबा आढाव यांनी पुण्यात सुरू केलेल्या आत्मक्लेश आंदोलनास सोलापुरातून मोठा पाठिंबा मिळाला आहे. या आंदोलनाच्या समर्थनार्थ आज सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन आयोजित करण्यात आले. या आंदोलनाचे नेतृत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर युथ असोसिएशनचे संस्थापक उत्तम नवघरे यांनी केले.
बाबा आढावांनी कालच आंदोलन सुरू केलं. काल आंदोलन सुरू झाल्यानंतर आमच्या काही ठराविक कार्यकर्त्यांची चर्चा झाली. चर्चा झाल्यानंतर त्या आत्मक्लेश आंदोलनाला पाठिंबा दिला पाहिजे अशा पद्धतीची आम्ही भूमिका घेतली. भूमिका घेतल्यानंतर जे का सोपस्कर असतं ते सोपस्कर म्हणजे पोलिसाची परवानगी घेणे, बाकी बॅनर छापणे वगैरे, ह्याच्यामध्ये आम्हाला काल रात्री 12-1ची वेळ झाली. आज आम्ही 11 वाजता बसलेलो आहोत. आता शहरातील प्रमुख लोकांचं सहभागिता झालेलं आहे. आसिफ नदाफ यांना मी विनंती केलेली आहे, जगदीश कलकीर यांना विनंती केली आहे, समीउल्ला भाईंना मी सांगितलेलं आहे. हे लोक आम्ही आता एकत्र येतोय. एकत्र येऊन शहरातल्या ॲक्टिव्हिस्ट लोकांची बैठक घेऊन अजून एक मोठी कृती समिती स्थापन करून रविवारी मोठी बैठक होईल. त्यानंतर सर्व राजकीय पक्षांना देखील आवाहन करून प्रसंगी अंतिम निर्णय आमचा असा असेल की आम्ही सोलापूर बंद करू. EVMच्या मुद्द्यावरती सोलापूर बंद होईल.
यावेळी विद्याताई माने, शेखर बंगाळे, किरण पारवे, रामचंद्र जगताप यांच्या पुढाकाराने EVM विरोधी कृती समिती स्थापन करण्यात आली असल्याची घोषणा करण्यात आली. EVM हटाओ, देश बचाओ आणि बाबा आढाव हम तुम्हारे साथ है अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला.
बचाओ, EVM हटाओ, देश बचाओ। बाबा आढाव साहेब आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। बाबा आढाव साहेब आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
शाहू आंबेडकर जिंदाबाद, फुले शाहू आंबेडकर जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद। जिंदाबाद जिंदाबाद। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय असो।